अशा प्रकारचे जर तोंडी लावणे असतील तर भाजीचीही गरज पडत नाही. पोळी, भाकरी, पराठा, पुरी, थालीपीठ कशासोबतही खायला खूप छान लागतात. नमस्कार, Vaishalis Recipe मध्ये आज आपण चार प्रकारचे चटपटीत तोंडी लावणे बनवतोय. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. kandyachi koshimbir करण्यासाठी इथे मी आता अर्धा कप दही घेतलंय, ते एका भांड्यात घालूया आणि या दह्याला चांगलं फेटून घ्यायचंय. फेटून घेतलं म्हणजे हे छान सॉफ्ट असं तयार होतं, गाठी अजिबात ठेवायच्या नाहीत. तर आता इथे मी दही फेटून घेतलंय. एक मोठा कांदा घेऊन चिरून घेतलाय, तो यामध्ये घालूया. तर कांदा पण फार मोठा चिरायचा नाही, आपण पोह्याला जसा चिरून घेतो त्याप्रमाणे चिरून घ्यायचा आहे. साधं मीठ घालायचंय. एक पाव चमच्याला थोडंसं कमी काळं मीठ घालूया. काळ्या मिठामुळे koshimbir खायला खूप छान लागते. साधारण छोटे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. बारीक चिरल्या म्हणजे ह्याचा तिखटपणा छान उतरतो. कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. सगळं मी मिक्स करून घेतलंय. तुम्हाला थोडीशी ही koshimbir घट्ट वाटली तर आणखी थोडंसं दही यामध्ये घालू शकता. तर मी एक चमचा आणखी घातलंय. आता परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. फोडणीसाठी आता तेल मी गरम करून घेतलंय. यामध्ये एक पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि पाव चमचाच जिरे घालूया. मोहरी छान तडतडली की एक चिमूटभरच हिंग घालायचा आहे आणि आता ही तयार फोडणी आपण यावरून घालूया. तर मस्त अशी आपली खमंग चटपटीत kandyachi koshimbir तयार आहे. धपाट्यासोबत, थालपीठासोबत, पराठ्यासोबत किंवा अगदी नुसती वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खूप मस्त लागते. आता kairicha takku करण्यासाठी इथे मी एक कैरी घेऊन त्याचा आधी साल काढून घेतलं आणि नंतर कैरी किसून घेतली आहे. तर ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हा kairicha takku पण अगदी झटपट तयार होतो आणि बरेच दिवस टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अगदी सात आठ दिवस खाऊ शकता. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. थोडी आंबट गोड चव छान लागते. मीठ घालूया. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद घालायची आहे.
एक ते दीड चमचा तिखट घालायचंय आणि सगळं आता चमच्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला तिखट जसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचंय. व्यवस्थित चांगलं मिक्स करायचंय म्हणजे गूळ छान मिक्स होईल. हवं तर असं हाताने करून घेतलं तरी चालेल, म्हणजे सगळ्या कैरीच्या किसाला तिखट मीठ लागतं. इथे मी आता फोडणी तयार करून घेतली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आणि चिमूटभर हिंग घातला आणि थोडंसं या फोडणीला कोमट करून घेतलं. आता ही यावर घालून मिक्स करून घ्यायचंय. चांगल्या कोय धरलेल्या कैऱ्या असतील तर हा तक्कू वर्षभर सुद्धा टिकतो, पण सध्या बाजारात अगदी नवीन कोवळ्या कैऱ्या आलेल्या आहेत, त्यामुळे हा फार दिवस टिकणार नाही, पण एक दहा ते बारा दिवस ठेवून तुम्ही खाऊ शकता. तर मस्त असा आपला चटपटीत कैरीचा तक्कू तयार आहे. आता पापडाची chutney करण्यासाठी इथे मी पाच ते सहा उडदाचे पापड भाजून घेतलेत. तर हे पापड तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता, पण तेल जास्त नको म्हणून मी भाजूनच घेते. तर हाताने हे आता आपल्याला चुरून घ्यायचेत, म्हणजे याचे बारीक तुकडे करून घ्यायचेत. तर एक एक पापड घेऊन असा चुरून घेऊया. सगळे पापड आता इथे मी हाताने बारीक करून घेतलेत. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर एक दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलाय. मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण पापडामध्ये सुद्धा मीठ असतं. तिखट घालूया, तर तुम्हाला जशी chutney पाहिजे त्याप्रमाणे तिखट घालायचं आहे. आणि थोडंसं आता यामध्ये मी तेल घालणार आहे. तुम्ही जर तळून पापड घेतले तर मग तेल घालायची गरज नाही. तर साधारण एक दीड चमचा मी तेल घातलंय. हातानेच हे मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. तर आपली आता ही पापडाची chutney तयार आहे. ही तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा थोडासा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून सुद्धा खायला छान लागते. फक्त कांदा टोमॅटो घालायचा असेल तर मग खायच्या वेळेस वेळेवर घालायचा, कारण टोमॅटो कांदा घातला की ही chutney नरम पडते. तर अशी ही कांदा टोमॅटो घालून पापडाची chutney पोळीसोबत खायला सुद्धा छान लागते किंवा तुम्ही तोंडी लावण्यासाठी अशी पण खाऊ शकता. ही एखाद्या डब्यात भरून ठेवली तर चार ते पाच दिवस आरामात राहते, तुम्हाला कधीही पटकन घेऊन खाता येते. आता आपण dahi mirchi करतोय, म्हणजेच दह्यातली मिरची करतोय. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलंय. स्टीलच्या कढईत आधी तेल गरम करायला ठेवायचं आणि मग गॅस सुरू करायचा. तर आता तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडली की पाव चमचाच हळद घालायची आहे.
एक चिमूटभर हिंग घालूया. आणि इथे मी आता एक पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेऊन त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेत. तर फार बारीक केले नाहीत, असे ठेवलेत. या मिरच्या आता तेलावर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. फार आपल्याला याला परतायचं नाही, एक दोन मिनिट हलकेसे डाग पडेपर्यंतच परतून घ्यायचंय. आणि मी इथे जी काकडा मिरची येते ती घेतली आहे, ती फारशी तिखट नसते. तुम्हाला तिखट असेल तर जी डार्क हिरव्या रंगाची मिरची येते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण अशी काकडा मिरची घेतली म्हणजे अगदी पोळीसोबत लावून खायला सुद्धा तिखट लागत नाही. याला आता हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे, एवढ्याच आपल्याला परतायचे आहेत. यामध्ये आता इतर सुके मसाले घालूयात. तर अर्धा चमचा मी इथे बडीसोपची पूड करून घेतली आहे. तर सोप आधी हलकीशी भाजून नंतर त्याची पूड करून घेतली आहे. एक दीड चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचाच लाल तिखट घालतीये, कारण माझ्या मिरच्या कमी तिखट आहेत. तुमच्या जर जास्त तिखट असतील तर लाल तिखट घातलं नाही तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अर्धी वाटी मी इथे घट्ट व ताजं दही घेतलंय, तर हे छान फेटून घ्यायचंय. आता मी गॅस बंद केलाय आणि हे दही यामध्ये घालूया आणि लगेच चमच्याने हलवून घ्यायचंय. तर दही आता छान मिक्स झालेलं आहे. गॅस मी पुन्हा सुरू केलाय. यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. तर साधारण एक टेबलस्पूनपेक्षा थोडासा जास्त मी शेंगदाण्याचा कूट घातलाय. थोडीशी koshimbir घालूया आणि या मिरचीला एक दोन मिनिटच आपल्याला शिजवून घ्यायचंय. थोडीशी मला घट्ट वाटतेय, तर मी यामध्ये आता दह्याच्या वाटीतच थोडं पाणी घातलंय आणि ते घालून ही मिरची आता दोन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित सगळे मसाले एकजीव होतील आणि या मिरचीचा तिखटपणा पण दह्यात उतरेल. चवीनुसार मीठ घालायचंय. तर अगदी मंद गॅसवर दोन मिनिट शिजवून घेऊया. आता दोन मिनिट झाली आहेत, तर आपली dahi mirchi तयार आहे. कडेने छान असं याला तेल पण सुटलंय. तर चारही प्रकार मी काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेत. दिसायलाच खूप भारी दिसतायत. हे तुम्ही पराठ्याबरोबर, पुरीसोबत, थालपीठासोबत खाऊ शकता किंवा अगदीच भाजी करायला जमलं नाही तर पोळी भाकरीसोबत दह्यातली मिरची, तक्कू किंवा koshimbir खायला एकदम छान लागते.
तर हे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.